बघा, 20चा वर्ग अधिक 21चा वर्ग अधिक 22चा वर्ग अधिक 23चा वर्ग अधिक टिंब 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 29चा वर्ग बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता एकमेव सूत्र आहे. हे काही सूत्र पाठ करा. एन कंसामध्ये एन अधिक 1, दुसऱ्या कंसामध्ये 2n अधिक 1 आणि याला भागीला 6. अशा पद्धतीचे गणित आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. ठीक आहे सर, परंतु सूत्रातील एनच्या ठिकाणी संख्या मांडायची कोणती, हा एक प्रश्न. तर एन म्हणजे अर्थात नंबर, नंबर म्हणजे संख्या, हे सगळं आम्हाला माहित आहे. सूत्रातील एनच्या ठिकाणी संख्या मांडायची कोणती सर? तर या संख्या मालिकेतील शेवटची संख्या यांच्या ठिकाणी मांडून उत्तरापर्यंत जायचं. हे काही ठोकताळे लक्षात ठेवा. सूत्र परत एकदा, एन कंसामध्ये एन अधिक 1, दुसऱ्या कंसामध्ये 2n अधिक 1 आणि भागीला 6 यांच्या ठिकाणी संख्या मालिकेतील शेवटची संख्या मांडून उत्तराप्रत जाणे, हा सिद्धांत पक्का लक्षात ठेवा. हे सूत्र म्हणजे 29 कंसामध्ये परत 29 अधिक 1, दुसऱ्या कंसामध्ये 2 सोबत एन गुणिला म्हणजे परत 29 गुणिला अधिक 1 भागीला 6. लेकर हो, लक्ष द्या, लक्ष द्या. म्हणजे 29 कंसामध्ये ही बेरीज 30, परत कंस, हा पहिले गुणाकार करा, पदावलीचा नियम, कंच भागू बेव, 29 दोन्ही 58 अधिक 1 भागीला 6. आता बघा, 29 आणि 30 हे पद गुणिला आहे, परत गुणिला हे पद आहे, ही बेरीज कंसातली 59 भागीला 6 सर. आता हा भाग गेला 5 न सर. मग आता 29 5 आणि 59, 29 5 आणि 59 या सर्वांचा संकलित गुणाकार काय? 8 5 5 5.
8555 हे या प्रश्नाचं अर्थात पदावलीचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.